मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी एक टेक्निक समजणार आहे जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. या टेक्निकद्वारे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये संपत्ती, कीर्ती, आरोग्य, समृद्धी आणि भरपूर आनंद मिळवण्यासाठी वेगवान गतीने यश संपादन करू शकता. आणि या टेक्निकसाठी तुम्हाला दररोज केवळ झोपण्यापूर्वी 5 मिनिटे द्यायची आहेत, जेव्हा तुमचे शरीर आणि मन दोन्ही पूर्णपणे थकलेले असते आणि तुम्ही पुस्तक, TV किंवा मोबाईलला बाजूला ठेवता आणि मोबाईलवर सकाळचा अलाराम सेट करून तुमची तुमच्या पाठीला टेकून ठेवलेली उशी पाठीवरून काढून झोपण्यासाठी स्वतःला बेडवर सरळ करता. त्या वेळेचे फक्त 5 मिनिट तुमचे संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद ठेवतात. कारण ही ती जादूची वेळ आहे ज्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या ब्रेनमधील सर्व नकारात्मक प्रोग्रामिंग बदलून आपल्या जीवनामध्ये एक नवीन सकारात्मक ऊर्जेचा संचार करून आपल्या आयुष्याची दिशा आणि दशा दोन्हीही बदलू शकता. तर मग ती काय टेक्निक आहे आणि कशी बदलणार तुमची दिशा आणि दशा, हे समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्र हो, ती टेक्निक समजायच्या आधी हे समजणे खूप महत्त्वाचे आहे की या टेक्निकला रात्री झोपण्याच्या पूर्वी करणे का आवश्यक आहे आणि या वेळेला सोनेरी वेळ म्हणजेच जादूची वेळ का म्हटलं गेलं आहे. मित्र हो, प्रत्येक व्यक्तीजवळ ह्या विश्वातील सर्वात मोठी जर कोणती शक्ती आहे तर ती आहे मनुष्याचं माइंड. आणि ह्या माइंडच्या संपूर्ण शक्तीला दोन भागांमध्ये विभाजन केलं जातं. एक conscious mind म्हणजेच चेतन मन, जागरूक मन, आणि दुसरं म्हणजे subconscious mind म्हणजेच अवचेतन मन, सुप्त मन. चेतन मन जिथे तर्कवितर्क आहेत, योजना आहेत, इच्छा आहेत, स्वप्न आहेत किंवा जे पण काही काम जे तुम्ही जागृत अवस्थेमध्ये करता, जसं की आत्ता तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, हे सर्व conscious mind कंट्रोल करतो, परंतु ते तुमच्या मेंदूच्या फक्त 5%च आहे आणि त्याची प्रोसेसिंग स्पीड आहे 40 बीट्स पर सेकंड. आणि दुसरीकडे तुमच्या सवयी, भावना, विश्वास, आठवणी आणि फिलिंग्स आणि बऱ्याचशा अशा गोष्टी ज्या ऑटो पायलट मोडवर काम करतात, जसं की पापण्यांची उघडझाप करणे, श्वास घेणे, हृदयाचे ठोके, या सर्व गोष्टी तुमचं subconscious mind कंट्रोल करतं. ते तुमच्या माइंडच्या शक्तीच्या 95% आहे आणि त्याची प्रोसेसिंग स्पीड आहे 40 million bits information per second. म्हणजेच अवचेतन मनाची, सबकॉन्शियस माइंडची शक्ती चेतन मनाच्या, conscious माइंडच्या शक्तीपेक्षा लाखो पटीने जास्त असते. सोप्या भाषेत समजायचं झालं तर अवचेतन मन हे एखाद्या मल्टिप्लेक्स सिनेमागृहासारखे आहे, जिथे एकाच वेळी 10,000 चित्रपट चालू आहेत, तेही कोणत्याही ब्रेकशिवाय, नॉनस्टॉप. आणि चेतन मन एका वेळी त्यापैकी फक्त एकावरच लक्ष केंद्रित करू शकते.
subconscious mind इतके शक्तिशाली आहे की ते मानवी शरीरातील 50 ट्रिलियन पेशींना 24 तास कोणत्याही ब्रेकशिवाय नियंत्रित करत राहते. आणि सबकॉन्शियस माइंडची काही शक्ती अशी आहे जी सांगते की ते अद्भुत आहे, अमर्यादित आहे आणि अनंत आहे. जगातील अनेक संशोधनांमध्ये प्लेसिबो इफेक्टच्या अनेक प्रयोगांमध्येही ही गोष्ट सिद्ध झाली आहे, जिथे लोकांना औषधाच्या नावावर फक्त एक गोड कॅप्सूल देण्यात आली आणि डॉक्टरांकडून त्यांना विश्वास देण्यात आला की त्यांना दिल्या जाणाऱ्या कॅप्सूलमुळे ते लवकरच बरे होतील आणि ते कोणत्याही औषधाशिवाय फक्त ह्या कॅप्सूलमुळेच बरे झाले, कारण अवचेतन मनाला डॉक्टरांद्वारे विश्वास देण्यात आला होता की हे औषध त्यांच्या ह्या आजारासाठीच आहे. म्हणजेच जर अवचेतन मनाला हा विश्वास झाला की तो शरीराच्या सर्व सेल्सना असे सिग्नल पाठवतो की ज्यामुळे व्यक्ती सेल्फ हिलिंगने ठीक होतो. आणि प्रत्येक व्यक्तीकडे निसर्गाची ही अद्वितीय शक्ती उपस्थित आहे, परंतु अवचेतन मन हे खरं खोटं, काय रिअल आहे काय फेक आहे यामध्ये फरक नाही करू शकत. हे फक्त त्याच्या प्रोग्रॅममध्ये सर्व काही संचयित करते किंवा नोंदणी करते, परंतु हे आश्चर्यकारक अद्भुत आहे आणि चेतन मनापेक्षा लाखो पट अधिक शक्तिशाली आहे. आता जे चेतन मन काही स्वप्न बघतं किंवा काही योजना बनवतं तर त्या योजनेला यशस्वी होण्यासाठी अवचेतन मन सोबत असणं खूप आवश्यक आहे. कारण लहानपणापासूनच कुटुंब, समाज, मित्र, नातेवाईक यांचे नकारात्मक विचार त्या सेलमध्ये अवचेतन मनात भरलेले असतात. जसे की तुम्ही काहीही करू शकत नाही, तुमच्यात मोठी स्वप्ने पाहण्याची हिंमत नाही, काही करणे आपल्या सामर्थ्याबाहेर आहे वगैरे वगैरे. आणि अवचेतन मनात म्हणजेच सुप्त मनात साठवलेल्या या सर्व गोष्टींमुळे ते बहुतेकदा चेतन मनाला साथ देत नाहीत, कारण त्यातील फीड माहितीनुसार तुम्ही जे विचार करत आहात ते तुमच्यासाठी शक्य नाही आहे, ते तुमच्या नियंत्रणात नाही, ती योजना तुमच्या क्षमतेबाहेरची आहे. आणि जर तुमचे अवचेतन मन तुमच्या चेतन मनाला साथ देत नसेल तर तुमच्या यशाची शक्यता फक्त 5%च आहे. एका उदाहरणाने हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊया. समजा तुमच्या योजना, तुमच्या इच्छा हे एक कार आहे ज्यामध्ये तुमचे जागरूक मन म्हणजेच चेतन मन ड्रायव्हिंग सीटवर बसलेले आहे, परंतु हा ड्रायव्हर ही कार स्वतःच्या इच्छेनुसार फक्त 5च्या स्पीडने चालवू शकतो, कारण या कारचा खरा मालक जो गुपचूप मागच्या सीटवर बसलेला आहे त्याच्या इच्छेशिवाय ही कार किंवा गाडी वेगाने नाही चालू शकत, कारण की हा तोच आहे जो ह्या शरीराच्या 50 ट्रिलियन सेल्सना कंट्रोल करतो. जागरूक मन त्याच्या संमतीशिवाय गाडीला त्याच्या इच्छेच्या दिशेने खेचू शकते, परंतु वेगाने चालवू शकत नाही. आणि ही 5च्या स्पीडने खेचलेली गाडी शेवटी किती अंतरापर्यंत जाऊ शकते याची कल्पना तुम्ही स्वतःच करू शकता. म्हणून जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांना, तुमच्या योजनांना गती द्यायची असेल आणि ती यशस्वी करायची असेल तर अवचेतन मनाची, तुमच्या सुप्त मनाची 95% शक्ती सोबत असणे आवश्यक आहे.
कारण नकळत तुम्ही तुमचे आयुष्य 95 ते 99% तुमच्या अवचेतन मनामध्ये फीड केलेल्या प्रोग्रामनुसार जगता. कारण याची शक्ती चेतन मनाच्या म्हणजेच जागरूक मनापेक्षा लाखो पटीने जास्त आहे. आणि म्हणूनच अवचेतन सुप्त मन असूनही तुमच्या निर्णयांवर त्याचा मोठा प्रभाव पडतो. म्हणूनच स्वप्न पाहणे आणि योजना बनवणे याशिवाय यशस्वी होण्यासाठी अवचेतन मनाचे म्हणजेच सुप्त मनाचे प्रोग्रामिंग बदलणे देखील खूप महत्त्वाचे आहे. परंतु हे कसे करायचे? मित्र हो, रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या चेतन मन आणि अवचेतन मन यांच्यामधील संबंध संपतो आणि हीच ती ऑटो हिप्नॉसिसची अवस्था आहे जेव्हा गोष्टी थेट तुमच्या सुप्त मनात टाकल्या जाऊ शकतात. अर्धे जागृत असणे, अर्धी झोप ही अशी अवस्था असते जेव्हा झोपेच्या काही मिनिटांपूर्वी तुम्ही जे पण काही या अवचेतन मनामध्ये टाकता ते यामध्ये लॉक होऊन जातं आणि अवचेतन मनात म्हणजेच सुप्त मनात तेच विचार रात्रभर राहतात. आणि असे दररोज केल्याने अवचेतन मनाच्या प्रोग्रॅमिंगमधील जुनी नकारात्मक चित्रे, प्रतिमा सकारात्मक चित्रांनी बदलू लागतात आणि अवचेतन मन म्हणजेच सुप्त मन चेतन मनाला समर्थन देऊ लागतं आणि तुमच्या जागरूक मनाची शक्ती थेट 5% वरून 100% बनते. आणि सतत सरावाने तुमचे जीवन, तुमच्या सभोवतालच्या सर्व शक्यता, तुमचा परिसर आणि परिस्थिती सर्व बदलायला लागते. मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेकांना झोपण्यापूर्वी दिवसभरात घडलेल्या गोष्टींचा आढावा घेण्याची सवय असते. दिवसभरात काय गमावलं, काय मिळालं, कुणी काही वाईट बोललं, काहीतरी वाईट झालं. बहुतेकदा बरेच जण अशा नकारात्मक गोष्टींचा विचार करतच झोपी जातात आणि जाणून बुजून किंवा नकळत या गोष्टी आपल्या सुप्त मनामध्ये बंदिस्त होतात. आणि जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा अवचेतन मन म्हणजेच सुप्त मन तीच नकारात्मक ऊर्जा आपल्या चेतन मनामध्ये हस्तांतरित करते. हे विसरू नका की ही तुमची जादूची वेळ आहे जेव्हा तुम्ही अवचेतन मनाचे प्रोग्रामिंग बदलून तुमचे जीवन बदलू शकता. तुम्ही सतत त्याचा किती सराव करता यावर या तंत्राचे, या टेक्निकचे यश पूर्णपणे अवलंबून असते. या तंत्राचे यश पूर्णपणे तुमच्या सातत्यावर अवलंबून आहे, कारण वर्षानुवर्षे बनलेली नकारात्मक चित्रे, प्रतिमा बदलायला थोडा वेळ तर लागणारच, परंतु तुमची स्वतःची अपग्रेड आवृत्ती शोधण्याचा हा अतिशय प्रभावी मार्ग आहे. स्वतःमध्येच असणाऱ्या स्वतःच्या शक्तींना ओळखण्याचा, आंतरिक आत्मविश्वास आणि धैर्य, हिंमत मिळवण्याचा आणि तुमच्या योजना यशस्वी होण्याची शक्यता अनेक पटींनी वाढवण्याचा. या जादूच्या काळात सुप्त मनाचे प्रोग्रॅमिंग बदलण्यासाठी तुम्ही दोन पद्धतींचा अवलंब करू शकता. पहिला मार्ग, तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही हवे आहे त्या सर्व सकारात्मक गोष्टी आणि इच्छांना रेकॉर्ड करा आणि दररोज झोपण्यापूर्वी त्या गोष्टी ऐका आणि तुम्हाला हवे असल्यास एखादी चांगली अफर्मेशन्स ऑडिओ ऐकूनही तुम्ही तुमच्या अवचेतन मनामध्ये सकारात्मक गोष्टी साठवून ठेवू शकता. अफर्मेशन्स काय असतं त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
आणि दुसरी पद्धत आहे, तुम्ही झोपण्यापूर्वी संपूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला जे बनायचं आहे त्याची कल्पना करा. अगदी तसाच विचार करा जसं तुम्हाला बनायचं आहे आणि ते फील करून, म्हणजेच ते जाणवत असतानाच त्याचं चित्र तुमच्या मनात तयार करा. ती चित्र फील करून तुमच्या मेंदूमध्ये त्याची एक प्रतिमा तयार करत तुम्ही यशस्वी झाले आहात असा अनुभव घ्या. जसे की तुम्ही त्या टप्प्यावर पोहोचलेले आहात. तुमचे यश अनुभवा. आपल्या जीवनातील सर्व सकारात्मक इच्छांना फील करा की जसं की तुम्ही ते मिळवलं आहे आणि तुम्ही त्याचा आनंद घेत आहात, तुम्ही एन्जॉय करत आहात. आणि जर तुम्ही या तंत्राची, या टेक्निकची दररोज पुनरावृत्ती करत असाल तर हळूहळू सुप्त मन तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवू लागेल आणि यामुळे तुमच्यामध्ये एक मोठा बदल होण्यास सुरुवात होईल. कारण तेव्हा तुमच्यामध्ये तुमच्या चेतना मनाच्या योजनांसह अवचेतन मनाची अद्भुत शक्तीसुद्धा असेल. त्यामुळे एकही दिवस न चुकता आजपासूनच या टेक्निकचा वापर सुरू करा.